डिंगोरे उदापूर गटामध्ये आशाताईंचे कट्टर असे समर्थक समजले जाणारे मंगेशदादा घोलप व प्रियंकाताई सस्ते हे घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. तसेच संपूर्ण जुन्नर तालुक्यातील महिला वर्गाचा भेटत असलेल्या प्रतिसादामुळे आशाताईंच्या कार्यकर्त्यांमध्ये अजून जोमाने काम करण्याची ताकद आल्याचे दिसून येत आहे. काहीही झाले तरी आशाताईंना निवडून आणण्याचा संपूर्ण जुन्नर तालुक्यातील खासकरून महिला वर्गाने चंगच बांधला आहे. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, सांगनोरे.
तुम्हाला ताईबद्दल काय वाटतं? ताई कशी आहे?
ताई कामाची आहे बा, ताई चांगली आहे.
कामाची बाई आहे का? तुम्ही निमेराचा फोन केला पण ती येतील का?
पण हा येणारच पळत, बाईसाठी बाई येणारच.
तुम्ही तुमचं मत बाईपाशी जाऊन जवळ जाऊन सांगू शकता का?
सांगू शकते ना.
आहे ना, जेंट्स लोकांपर्यंत जाऊ शकता का?
नाही जाणार.
मग आपल्याला आमदार म्हणून कोण पाहिजे?
आपलंच पाहिजे, आपली बाई पाहिजे, आपलीच बाई पाहिजे.
आपलीच बाई पाहिजे. ताईची.
आपली आशाताई बुचके.
म्हणजे निवडून द्यायचं.
हा मग आता
त्यांची निशाणी काय आहे?
कुकर. इथं बायाला रोज कुकर लागतो, बाई लगेच आम्हाला कुकर देईल.
ओके ओके ओके.
कुकर देणार, लक्षात ठेवायचं.
एकदाच चान्स द्या, परत देऊ नका चान्स. एकदाच महिला आमदार झाले पाहिजे, बरोबर?
हे बरोबर आहे.
ओके ओके.
मग.
हा,
एवढंच बोलणार मी फक्त.
काय काय?
शंभर टक्के आपलाच कुकर येणार.
बास.